नमस्कार. भूमीने रागिणीचा सगळा पर्दाफाश केल्यानंतर रागिणी चांगलीच तोंडावर आपटलेली असते. जेव्हा पौर्णिमाला रागिणीचं खरं सत्य कळतं तेव्हा तर पौर्णिमा खूपच चिडते. पौर्णिमा मोठ्याने बोलते, रागिणी पटवर्धन, मी तुला सोडणार नाही. आणि चक्क ती रागिणीवर धावत जाताच रागिणी पौर्णिमावर हात उचलायला येते तेव्हा मात्र पौर्णिमा जोरात तिचा हात मुरगळत म्हणते, रागिणी पटवर्धन, आज मी आई आई म्हणून तुमच्या पाठी फिरत होते, तुमच्या सगळ्या गोष्टी ऐकत होते, पण आता नाही. आता मात्र मला तुमच्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. एक नंबरच्या खोटारड्या निघालात तुम्ही, खोटारड्या. तुमच्यासारख्या बाईला तर धडा शिकवायला पाहिजे. तेव्हा लगेच रागिणी जोरात पौर्णिमाला धक्का देत म्हणते, गप्प बस. माझ्यासाठी फक्त माझं ध्येय एकच, ही महाजनांची प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करणं. अगं इतके दिवस मी हे सर्व कशासाठी करते? फक्त आणि फक्त या प्रॉपर्टीसाठी. आणि तुला काय वाटतं की मी हे सर्व मुद्दामून करते म्हणून? जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. मुळात मला तुझं वागणंच पटत नाहीये. तुझं वागणंच कळत नाहीये की तुझं वागणं कसं झालंय ते. अगं तुला एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्या अभिजितला मारलं ना ते सुद्धा याच्यासाठीच, कारण मला या घरात शिरायचं होतं आणि त्यासाठी मला अभिजितचा काटा काढणं भाग होतं. म्हणूनच तर मी अभिजितला संपवलं, कायमचं ढगात पाठवलं. पण या भूमीने मात्र माझ्या विरोधात षडयंत्र रचलेच. या भूमीने मात्र मला धडा शिकवलाच आणि या नालायक बलदेवला माझ्या डोक्यावर आणून बसवलं. आणि तो तर येता जाता मला धमक्याच देत होता. खरं सांगायचं तर या बलदेवला तर मला धडा शिकवायचाच होता, पण या भूमीचा पाठिंबा मात्र त्याला होता. आता मात्र मी सोडणार नाही. तेव्हा लगेच रागिणी बलदेववरती धावून जाताच भूमी मधी येते आणि सणसणीत थोबाडीत फोडते. तेव्हा लगेच रागिणी मोठ्याने ओरडते, भूमी स्वतःला कोण समजतेस? तेव्हा लगेच भूमी बोलते, पुरे, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. रागिणी पटवर्धन, तू स्वतःच्या तोंडाने सत्य कबूल केलंयस. आकाश बघितलंस का, आता सुद्धा तुला हिच्यावरतीच विश्वास ठेवायचा आहे? तेव्हा आकाश बोलतो, भूमी अगं मला एवढा मोठा धक्का बसलाय की त्या धक्क्यातून कसं बाहेर यायचं तेच मला कळत नाही, पण आता मात्र मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र भूमी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला भूमी बोलते, बघितलंस का पौर्णिमा, ज्या बाईच्या तुम्ही एवढं पाट पाटीपाटी करत होतात त्याच बाईंनी तुम्हाला उद्ध्वस्त केलं.
बघ बघ जरा. तेव्हा लगेच रागिणी बोलते, पौर्णिमा माझ्यावरती विश्वास ठेव, पौर्णिमा असं काहीतरी करू नकोस. तेव्हा पौर्णिमा बोलते, तुमचा आवाज बंद ठेवा, मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. एक नंबरच्या खोटारड्या तुम्ही, खोटारड्या. रागिणी पटवर्धन, फसवलंय तुम्ही मला आणि तुमच्यासारख्या बाईला तर मी धडा शिकवणारच. तुमचं तोंडसुद्धा पाहायची इच्छा नाही. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, पौर्णिमा शांत हो, अगं असं काय करतेस? तेव्हा पौर्णिमा बोलते, बस झालं आता तर मला खूप राग आलाय, राग. असं वाटतं की सगळं काही संपल्यातच जमा आहे. आजपर्यंत मी सगळं काही शांतपणे ऐकत होते, पण या बाईने स्वतःच्या लेकाला मा मारायला मागे पुढे पाहिलं नाही. कशासाठी? प्रॉपर्टीसाठी. रागिणी पटवर्धन, खरंच प्रॉपर्टी एवढी महत्त्वाची होती? स्वतःच्या पोटच्या गोळ्याला मारताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा रागिणी बोलते, पौर्णिमा माझं ऐकून घे, अगं ही सगळी फसवतायत ग तुला. तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, मला कोणीही फसवत नाहीये आणि खरं सांगायचं तर आता सर्व काही सत्य माझ्या समोरच आलंय, त्यामुळे मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाहीये. आत्ताच्या आत्ता तुम्ही माझ्या समोरून चालतं पडा आणि मला तर अजिबात बोलावंसं वाटतच नाहीये. हे बघ, काही झालं तरी सुद्धा तू स्वतःला शांत कर. आकाश म्हणतो, पौर्णिमा या बाईने जे काही केलंय ना त्याची शिक्षा तर हिला मिळणारच, पण पौर्णिमा एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर का असंच वागत राहिलीस तर कदाचित नको ते घडेल. प्लीज प्लीज स्वतःला सावर. तेव्हा मात्र पौर्णिमा खूपच चिडलेली असते. पौर्णिमा मोठ्याने बोलते, नाही मला सावरायचं आकाश, अरे तुझ्यावरती मी नको नको ते आरोप केले, तुला नको नको ते बोलली, तुझ्यामुळे माझा नवरा गेलाय असं प्रत्येक वेळेला मी बोलत आले, पण नाही आकाश, खरं तर या बाईने मारलंय. मला खरंच लाज वाटते या बाईची, ही बाई अशी कशी काय वागू शकते? तेव्हा लगेच आकाश बोलतो, काय आहे ना, तिला फक्त प्रॉपर्टी पाहिजे, तिला माणसं नको आहे, तिला वाटतं पैसा भेटला की सगळं काही मिळालं, पण तिला मात्र ही गोष्टच कळत नाहीये. ती असं का वागते ते मला समजत नाहीये, पण प्लीज तू स्वतःला शांत कर. तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, मी ही बाई जोपर्यंत जेलमध्ये जात नाही तोपर्यंत मी हिला शांत होऊ देणार नाही आणि मला तर या बाईशी बोलायची इच्छाच नाहीये. आता तर ही माझ्या मनातूनच उतरली.
तेव्हा मात्र पौर्णिमाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, बघितलं सत्या, काय मिळवलंस हे सर्व असं करून? शेवटी स्वतःच तोंड कशी आपटलीस. आत्या, तू तुझ्या आयुष्याची पूर्णपणे वाट लावून घेतलीस. मला तर कळतच नाहीये तुझ्याशी कसं वागावं ते. आता सगळं काही संपल्यातच जमाय. तेव्हा मात्र पौर्णिमा मोठ्याने बोलते, भूमी, आकाश, प्लीज प्लीज या बाईला जेलमध्ये पाठवा. आणि तेवढ्यात लगेच अभिजित बोलतो, चला माझं काम संपलं, आता मला निघायला पाहिजे. तेव्हा मात्र पौर्णिमा मोठ्याने बोलते, बलदेव एक मिनिट, बलदेव मी माझ्या अभिजितना गमावलंय, पण मला तुम्हाला गमवायचं नाही. मला तुमच्यासोबत संसार करायचा आहे. तुम्ही कराल का माझ्यासोबत संसार? त्यावेळेला लगेच भूमी बोलते, पौर्णिमा अगदी योग्य निर्णय आहे आणि बलदेव तुम्हाला हे घर सोडून कुठेही जायची गरज नाही. तुम्ही या घरात राहू शकता. तुमचं बहिणीचं घर आहे असं तुम्ही समजा. आणि तसंही पौर्णिमाचा तर वाटा या घरात आहेच. तेव्हा मात्र बलदेव बोलतो, कस कितीही काही असलं तरीसुद्धा या घरात राहणं मला पटत नाही आहे. तेव्हा लगेच भूमी बोलते, प्लीज माझ्यासाठी तरी तुम्ही या घरात राहा. तुम्ही तुमच्या ताईचं ऐकणार नाही का? प्लीज तुम्ही तुमच्या ताईचं ऐका आणि या घरात राहा. तेव्हा लगेच बलदेव बोलतो, ठीक आहे भूमिताई, तुला तर माहितीच आहे मी सगळं काही ऐकतोय ते फक्त आणि फक्त तुझंच, आणि मला तुझं सगळं बोलणं पटतंय. आता एक गोष्ट मात्र मला लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मला पौर्णिमाची काळजी घ्यायची आहे आणि पौर्णिमा मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. तेव्हा लगेच रागिणी बोलते, डोक्यावर पडलेस का? माझ्या मुलाची बायको आहेस तू आणि दुसरं कोणाशी तरी लग्न करणार? तेव्हा लगेच भूमी बोलते, का तिने तिचं आयुष्य सुखाने जगायला नको आहे का रागिणी पटवर्धन? जरा विचार करा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पौर्णिमाने ब बलदेवला थांबून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.